ह्याची किंमत बघायला गेलं तर आपल्याला 4 किलोची बॅग आहे ही. हे बघा, तर 4 किलोची 1750, म्हणजे कितीला बसली आपल्याला ही? 1400 रुपयाला बसली म्हणायची ही. मित्रांनो, ह्या पेरणी यंत्रात बघा 5 फूट अंतर राहते हे आपल्याला पेरण्यासाठी, 5 फूट अंतर राहते आणि सोबतच त्याला एक वाफा पण पडत चालतोय पाणी देण्यासाठी आपल्याला.
चाक्याला ही झालं का?
हां बघा, प्रत्येक एक गाळा सोडून बी टाकलेलं आहे.
नाही, त्या चाक्याला.
म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला जनावरांसाठी मका पेरायची. पेरणी यंत्र रानात येऊन उभा राहिले, ह्याच्यात मटेरियल ती भरायला सुरू करायचे आता. आता ही मकाच्या चाक्या काढायला सुरुवात आहे. किती लागते चाक्या एकाला? होय, किती लागते एका ह्याला चाक्या?
4.
एका ह्याला 4 चाक्या. आणि पलीकडं 3 आहेत ना वाटतं?
नाही, साऱ्यांना नाही पेरायचे आपल्याला, जो 15 ह्याच्या अंतरानेच पेरायची ना.
18 इंचने म्हणा.
18 इंचला कमी जरा.
18 इंच 16 इंचला पडतंय म्हणायचं बी.
16 इंचला.
मित्रांनो, तर आपण ॲडव्हान्टा 756 ही क्वालिटी ह्याचं बी आणलेलं आहे जातीचं. हे आपल्या चाऱ्यासाठी एकदम भारी म्हणायचं,
टाकावर मोरी चला.
चाऱ्यासाठी एकदम भारी ही. ह्याची किंमत बघायला गेलं तर आपल्याला 4 किलोची बॅग आहे ही. हे बघा, तर 4 किलोची 1750, म्हणजे कितीला बसली आपल्याला ही? 1400 रुपयाला बसली म्हणायची ही. ॲडव्हान्टा 756 हायब्रिड कॉर्न सीड आहे हे, म्हणजे जनावरांसाठी चाऱ्यासाठी सेपरेट यूज केलं जातं जास्त ह्याचा.
गाय किती जायची?
मका पेरण्यासाठी आपल्याला 16 इंची अंतर ठेवायचे मध्ये. काही जण 18 इंची पण पेरतात, पण 16 इंची एकदम ॲक्युरेट होते मकासाठी. आपल्याला नाहीतरी पण पिकासाठी वापरायची नाही, ती चाऱ्यासाठी वापरायची. ही जी मागचं तुम्ही बघताय ह्याच्यात हे आपलं रासायनिक खत हे टाकले जाते, ही पण सोबत बियासोबतच पेरलं जाते ह्याच्या. आता ही कुठं कुठं चाक्या बसणार ह्याच्या? इथं एक आणि तिथे एक इंचावर पडतात ही तरी हे असं राहते, 6 इंचावर पडते म्हणायचं.
परत टाक. 6 इंच.
ही अशी प्लेट काढल्यानंतर ह्याच्यात ही बसवायचं आतमध्ये.
तेच काढलेली.
मित्रांनो, ह्या पेरणी यंत्रात बघा 5 फूट अंतर राहतं हे आपल्याला पेरण्यासाठी, 5 फूट अंतर राहते आणि सोबतच त्याला एक वाफा पण पडत चालतोय पाणी देण्यासाठी आपल्याला. हे 2 in 1 काम करते, सगळ्यात भारी म्हणायचं. आता कसं नवीन जमान्याची पेरणी यंत्र ते, आपलं जुनं राहिलं नाही बैलाचं ह्याचं पेरायचं. हे बारका छोटा ट्रॅक्टर आणि त्याच्या मागं हे पेरणी यंत्र.
चाक्याला ही झालं का?
हां, बघा आता प्रत्येक एक गाळा सोडून बी टाकलेलं आहे, म्हणजे राईट 16 इंचच्या अंतरावर पडतंय बी.
नाही, त्या चाक्याला घर्षण झालं का बी पडत नाही. पावडर लई काय लई आती असते होय.
बघा
काय बा पीठ टाकलं त्यातलं.
हे काढला गाळा राहिला आणखीन खत टाकण्यासाठी, ते टाकलं की झालं म्हणायचं पेरायला सुरू. ही वरतून बघा ही नळ्या आलेल्या आहेत पेरणी यंत्राच्या. बघा ही आपलं बियासाठी म्हणायचं आणि पुढच्या आहे ते खतासाठी. बघा पूर्ण ह्या खाच्यातनं खत तुम्हाला पूर्ण ह्या नळ्यात येते, नळीतनं परत खाली जमिनीत पडते. किती मामा HPचा ट्रॅक्टर आहे बरं? 24 HPचा आहे का? बघा ही कसं बिंगतंय, मागं व्हील असतं ही खाली टेकलेलं असतंय रानात, आणि त्याला ही चेन अटॅच असते वरती, आणि ते असं बिंगलं की म्हणजे खालतून प्रोसेस होती ह्याची म्हणायचं.
यार व्यवस्थित पडते, काय काळजी करू नका.
खाली व्हील विंगलं की ते वरतून पेरणी यंत्रातनं बी आणि खत खाली पडतंय.
तुम्ही काय करता आता माझ्या संग?
बघा झालंय सुरू पेरायला. ही आता ही साऱ्याचं मधलं अंतर राईट 5 फूट आहे म्हणायचं, आणि ही 16 इंचावर बी पडलेलं आहे. बघा मला बी पण दाखवतो, थोडं थोडं वरती पण राहते, काय नाही ते पाणी आड जाते झाकून. मित्रांनो आपण ॲडव्हान्टाच का लावलं तर ह्याची जी जी म्हणजे प्रोसेसिंग करून तयार केलेलं आहे ह्याला सेपरेट जनावरांच्या चाऱ्यासाठी, त्यामुळं ह्याचा यूज जास्तीत जास्त जनावरांसाठी, मग आता पिकासाठी पण काय घेते शेतकरी, पण जनावरांसाठी एकदम बेस्ट मानलं जाते ह्याला. त्यासाठी आम्ही पण म्हणलं विचार केला जनावराचा चारा पाहिजे आपल्याला पण, त्यामुळं ॲडव्हान्टाच निवड केली आणि पेरायला सुरुवात केली. ही पूर्ण 1.5 ते 2 एकराचं रान आहे, तेवढ्या 1.5-2 एकरात मका टाकायची. हे बघा, आणि हे बघा नदीचं सोलार आणून वरी बसवलंय, कारण दरवेळेस या वर्षी पावसाने लय कहर केलता, त्यामुळं म्हणलं आपलं वरेच बसवलेलं परवडते. हे आपल्याला बेण्यासाठी 86 032 हे बेणं ठेवलेलं आहे. आपण जे खत टाकलेलं आहे का 15 15 15 टाकलेलं आहे बघा, RCF म्हणजे नायट्रोजन 15%मध्ये असते ह्याच्यात, तर फॉस्फरस 15% आणि पोटॅशियम 15% ह्याच्यात. ही म्हणजे 15 15 म्हणजे कसं त्याच्या पर्सेंटेजनुसार त्याला नाव दिलेलं आहे. हे बघा इथं RCF कंपनीचं आहे. त्रास करते रान जरा आपलं, ह्याच्यामुळे त्रास करते पाचराडामुळं गोगा केलेला.
ह्याच्यावर पडते का? काय पडते मनावर कसे?
उघडी नाही राहत मका.
नाही नाही, तुम्हाला किती अंतर पडायची का ह्या हिशोबावर पड.